काल आजोबा झाले मोबाईल आणि टीव्ही आजी मोबाईल हातात असला की बाप ना आई आबाजवळ नातू येत नाही हो ते दिवसभर मोबाईल वरच राहतील एवढा सत्यानाच झाला या मोबाईलच्या पायी बर चांगलंही आहे वाईटही आहे आता पोरापोरीचे किती लफड वाढले मग किती भयानक झालं त्या पोरापोरीच प्रकरण झालं आणि बाबडी येल कीर्तन चालू होत माल काही घेणं देणं नव्हतं माया कीर्तनात लोक दहा हजार होते दर्यापोरात तिकडच पोरीचन पोराचन लफळ त्या दहा बारा पोट्या मा कीर्तनाचा खाना खराबा केला मग बोलावली आर पी जो भेटे कारण कुठं गेलतात सत्यपालच्या कीर्तनात होणार एक झोडकर त्या कीर्तन ऐकणाराची काही गलती नाही हो आमचं काही घेणं देणं नाही मला बदनाम केलं दर्यापूर्वाले येईन कीर्तन होत बर चार तारीखले पन्नास गावात प्रचार केला त्या माणसानं अन ऐन माल कीर्तन कॅन्सल केलं आली झाले राजकीय झालं आणि दुसऱ्या दिवशी मला कार्यक्रम पिंपळले होतात तो कौन नाही कॅन्सल केला गरीबाची मोठ्या गर्भवतीने आले हो गर्भवती नाहीत तो दर्यापूरचा कार्यक्रम गरीबाचा मूर्त्या बस बसवल्या कॅन्सल केला काल मी ऍडव्हान्स वापस पाठवला मी पहिले ऍडव्हान्स घेत असतो काय फायदा कार्यक्रम झाल्यावर कुठे पाहत बस परवा एका गावात गेलो वाशिमच्या जवळ गाव गावाचं नाव नको ना। सांग कार्यक्रम लाईव्ह चालू आहे ना तिथं गेलो मी ज्यानं कीर्तन घेतलं ते फुल टाकेल आता म्हटलं कोणाले कीर्तन छान मी पहिलेच वसूल करतो पैसे जास्त नाही घेत पण जे घेतो ते पहिले द्या अरुणा ताईले वाईट वाटलं हा पहिले कोण मागून राहिला हे कारण आहे कारण त्याच्यात पुढारी म्हटल्यावर तर शंभर टक्के नाभात देतच नाही काही देणं ना घेणं कधी लोणी पण आम्हाला कल्पना होती अरुणाताई तुम्ही नेक कुटुंबातली बाई या तुम्ही जनहिताच काम करणाऱ्या तुम्ही समाजासाठी वेळ देणाऱ्या तुम्ही त्यातल्या नाहीत नाही तर पुढारी एका मंत्री होता आणि अमरावतीने जाहीर केलं महाराज ना पन्नास हजार रुपये माझ्याकडून घेव घेणं न देणं पाच वर्ष झाले एक रुपये एक लाख केले ते त्याचं नाव नको सांगू हिंगळेले कड रागी ठाला सामाजिक मंत्री होते म्हणून तर मतदान करतानाही बरोबर करत जा नाटक करणाऱ्याच्या माग मागा लागू नका आणि बाबासाहेब आंबेडकरानं शिवाजी महाराजानं ज्योतिबा फुल्यानं आता पुढे जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे अनेक ठिकाणी आहे तुम्हाला शस्त्र दिलं बाया हो। मग महिला असो की पुरुष असो तुमच्या हातात एक ओट टाकायचा एवढा मोठा राजा कसे कावर कावर उन्हाचे फिरत पायदा काही मालूम आहे गावंडे परिवारातले शंभर दीडशे वोटिंग आहे म्हणून हे असे मागण्या रात्र पाहत नाही भल्या पायटी येतो दर्शन कुणा आणि भांडण कोणते इस्लाम खत्रे मे हिंदू धोके मे बुद्ध धोके मे काय कु धोके मे या तो सब कोम के लोक बैठे वे एखादा मुसलमान आहे का तुमच्यात बरोबर सत्कार करायचा हाय का कोई एखादा घाल्या नाही गलत नाही बोलता राहू ना एखादा खडा होऊन गा तो मला कार्यक्रम का मुसलमानही घेतात बुद्धही घेतात रामनवमीवरी राहतो शिव पुराना राहतो रामायणाती राहतो ना एखादा एखादी मुसलमानाची पोरगी गेली राहुन रे बाप नाही आहेत नाही आले आलेचन पण पैसे खळे नाही ना महाराज क्या करता अरे कुछ नाही करता रे माझे सत्कार करताना तुम्हाला तुमच्या जवळ असते उभं करा नाही ते काय तो उभं नाही राहून राहिला त्याला कुचकेल तरी नाही त्याला वाटलं पाकिस्तानात पाठवते अरे मस्जिद मे बी हाय खुदा मस्जिद मे बी हाय खुदा मंदिर मे भी राम दोनों नाही है में का नाम है। अरे हे गारोळी लोक आपल्याला आपल्या लेकरा आणि यायचे पोर इंग्लंडने पाठवते कोणीही जातीवाल्या संग लग्न करते यायले चालते दुसऱ्या धर्माचाही नवरा चालते आणि आपल्या पोरीनं दुसऱ्या जातीचा नवरा केला तर दौंड्या ठोकते अशा शंकराची पोरगी दिलप्यानं नेली हो म्हणजे आपली पोरगी गरीबाची पोरगी नेली तंड्या ठोकता आणि मोठ्या माणसाच्या पोरीने केलं दाबून टाकता गुपचुप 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 म्हणून गुण, जागे गुण। वा मी माले म्हणून आंतरजातीय लग्न लाव कोणीही जाती कर कारण तुकडोजी महाराज न आंतरजातीय लग्न लावले गाडगे बाबांना आंतरजातीय लग्न लावले आमच्या डोक्यात जातीय वाद नाही आमच्या डोक्यात एकच जात आहे कोणती खरा तो साने गुरुजीने आम्हाला मंत्र दिला खरा तो रे एवढ्यात कोण इंटरकास्ट मॅरेज केलं तर उभं मी सत्कार करतो रा। पडून जाणारे म्हणजे लघवीले जाऊन राहिले ते पण खबरदार कोणी मदत उठल पाणी आळवा पाणी जिरवा लहान लेकर ले अर्जंट असेल तर डाळ पहा रुजवा पाय मारा सिंगल ब्रेशर ब्रेक काम करत नसेल तर राईट वर लेफ्ट मारा माती फेका एवढा खड्ड्या पडला की ठिबक सिंचन सुरू करा जगायला लागली चढ आता पावसाळा पुढे आहे पाणी अडवा पाणी जिरवा पाणी अडवा पाणी जिरवा पावसाळ्यात झाडे लावा झाडे जगवा केवढी मोठी उष्णता आहे आता आता देवाची भक्ती आहे सोन्याचा कळस नाही केला तरी चालेल पण मंदिराच्या भोवती शंभर झाड लावा गाडगे बाबा मंदिरात गेले नाही पण मंदिराचा परिसर स्वच्छ केला बाजी काय लक्ष्मण साधी। ये ना इकडे सत्कार कर या काका हो का। पांडुरंगा या या इकडे हे एक अवतार काका तू दे कंपनीची ची अरे बा अजून दे ना एक मोठी शाल दे ना अरे पोटात असून कीर्तन ऐकायला आलं हे भाग्य आहे हे आहे ना हे हे हा धन्यवाद काका हा अजून किती प्रेम पाहिजे मा बस <laughs> वा वा बसा, बार बसा।, बार बसा। बसा, बसा का दादा बसा अर्धा घंटा देतात दादा बसा प्रेमान म्हणजे टच नाही होणे कोणा ना, या नाही जमलं ना तुमची छाती छप्पन इंच आहे ना बत्तीस इंच टिकतच नाही दाबा आणि जास्तच नगर गेल द्या दाबून बसा था ला बाबू दहा हजार लोक बेइज्जती करते दारू तुमच्यात कोणी पित तंबाखू दारू आणि रक्तदान करा नेत्रदान करा करा अरुणाताईने आपले पती गेल्यानंतरही त्यांची जे सेवा महिला बचत गट मग एम सी बीचा कॉन्ट्रॅक्ट महिलांना काम देणं समाजाचं सुख दुःख ते माझं आहे मी दोन लेकराची माय नाही मी समाजाची माय आहो म्हणून मी वंदन करतो अरुणा तईंदांच्या पतींनाही स्वर्गीय धनंजय गोविंदरावजी गावंडे नाही तर पती गेल्यानंतर फार बिकट परिस्थिती राहते पण त्या माऊलीनं परिवाराची साथ सर्व भाऊ मंडळी त्यांची जे जवळची मंडळी आहे भरतदादा एवढंच नाहीत बाबू कुठवरून देशमुख साहेब आले देशमुख सर वाघमारे काका ओमू काका कराळे सर अशी बरीचशी या विचाराची मंडळी जुळलेली आहे मी तुम्हा सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो पण आज मला काही ना काही देऊन टाका तरुणांनी काम केल्याशिवाय अन्न खाऊ नका मेहनत करा काही ना काही उद्योग करा सोन टक्के काका पोराली इंजिनियर करते पोंगा पंडी टिकते हिम्मत हारले काय मुली नाही तुम्ही कधी हिम्मत हारू नका आणि आपल्या मायबापाची किंमत करा बाळा कोणीही पोरीनं कोण्या पोराच्या प्रेमा प्रेमात पडू नका आज एवढं भयानक काम झालं पोरो पोरी म्हणजे एवढं भयानक एवढं कि त्या नैतिकता एवढी घसरली की ज्याचं लिमिट नाही आई वडिला वाटते माझी मुलगी शिकून राहिली माझा मुलगा शिकून राहिला कायच शिक्षण इकडे बाप मेहनत करते पोरक त्या पोरीच्या मागा लागते आकोटातल्या घटना आहेत चांगले चांगले पोरं आत्महत्या करून मरण पावले बाबू काय साठी पोरीसाठी पण पोराईले अक्कल नाही कि ते पोरगी कुठलो प्रेम करते तुमच्या तो आलो एटीएम रिकामा तुझे पैसे गेले अशा अनेक घटना आहेत लग्न झाल्यावर सहा महिन्यात बायको काय नवरा वागवत नाही किंवा ते राहत नाही इतका भयानक ना आहे आता म्हणून मी त्या नवरा बायकोचा सत्कार केला आणि तुम्हालाही तरुणाला प्रार्थना करून कोण्यापूर्वीच्या प्रेमात पडू नका पहिले शिका उद्योग करा तुले पाहिजे ते करणारे लागी बनव ना काही जमो जुमो करण काही नोटा पाणी चांगले कमवून घ्या ओके पोझिशन अरे घुमत येतात पोरीचे बाप तुमच्या मांग ते आमची मुलगी करा तुम्ही बना ना मुलीने तुम्ही शिका बना आणि आपला संसार सुखाचा करा स्वर्गीय निसर्गवाची धनंजय गोविंदरावजी गावंडे साहेब निघून गेले पण त्यांच्या पत्नीनं त्यांच्या परिवारानं आज पाच वर्षानंतर यात्रा भरली आज बाबू मला मिल्ट्री मॅनचे एक हजार रुपये वाटायसाठी पाठवले फोन पेवर कोळी समाजाचे आहेत मेजर महादेव कोळी मेजर आडे साहेब आणि दरवर्षी माझ्या आश्रमात शिबिरामध्ये दे जेवण देतात दोघही नवरा बायको त्यांची पत्नी दर्यापुरून आणि ते ड्युटीहून येतात मॅन माझ्या आश्रमामध्ये मा दरवर्षी एकवीस मे ते चार जून आज आजही त्यांना आता फोन पेवर एक हजार रुपये टाकले की महाराज माझ्याकडून देऊन टाका सांगायचा म्हटलं बाबू जे समाजाचं काम करतात त्यांना कशाची उणीव राहत नाही लक्षात घ्या म्हणून मी तुम्हाला विनंती करीन वंदनीय तुकडोजी महाराजाची ग्राम घेता वाचा बुद्धाचे लेकर कौन प्रगतीवर आहेत मराठ्याचे लेकरं कौन प्रगतीवर आहेत मराठा सेवा संघानं पुस्तक वाचायचं शिक्षणाच्या बाबतीत गाडगे बाबानं सांगितलं डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखानं आमच्या गोरगरीबा करता शिक्षणाची शिवाजी कॉलेज शिक्षण संस्था निर्माण केली की के आपण बदललो पाहिजे तुम्ही पा वर कोणाचे आहेत न्यायाधीश कोणाचे आहेत जास्तीत जास्त कलेक्टर कोणाचे आहेत कमिशनर कोणाचे आहेत बाहेर देशात कोणाचे आहेत जे शिकले त्याचे लेकर खाली कोणाचे आहेत वर ओपनचे खाली हा कशाचा परिणाम फुले शाहू आंबेडकर ज्योतिबा फुल्याचा की ज्योतिबा अरे हा शिक्षणाचा परिणाम आहे आता पवनपाल महाराज आले ऐकवतो पाच या गुरुदेव नम्रमुनी यांनी मुंबई येते गाईसाठी साठी दिलीप बाबांना पाच लाख रुपये दिले पाच कोटी पास कोटी रुपये आणि दिलीप बाबांना सोन्याची एक चैन दिली तेच आहे काय नका घालत दिलीप बाबांच्या गळ्यात जे सोन्याची चैन आहे हे दान केली त्याला काही सोन्याचं हरिक नाही पण जाणून त्याच्या गळ्यात टाकून बाबा ते घालू नका तुम्ही आत पासून कपडे न वे झाले आपण सचिन दिला आपण सचिन दिना शिक्षण एकोनव एकोणनवत बापा बापा पेनारा तर नवव्यात पन्नासाव्या वर्षीच लंबा होते माझेराव भोई बार कधी पैशाच्या मागे लागले नाही आज अजरामर झाले हे नव्वद दिलीप बाबा फक्त सोन्याचे चेन काढून टाकले मन तृप्त झाले आहे <laughs> बाबू हजारो गाईचे प्राण वाचवले ट्रकचे ट्रक, ट्रक त्या गाईला सांभाळलं गाय हमारी भगवान कृष्णाचं काम दिलीप बाबा करून राहिले पोहरा देवीले अनेक बकरे कापत पण बाबा गेले मला कापा फक्त तिथं नाही सौंदळ्याला गेलते ना हे हेवर आ... के पाहिजे पडसा धर्ज सौंदा मोठं ऑपरेशन झालं त्याचं त्या दिवस पासून जास्त तब्येत पण तरी सौंदळ्याला गेलते तिथं बकरे कापत हो ना नऊशे बकरे मी आलतो ना तुमच्या माग हे होते माझे राव आणि आपले आमचे लोक देवीले बकरी पाहिजे देवीले काय पाहिजे बे बकरी तुमच्या तोंडाले रगत लागेल ना देव खाते का बकरी कोंबळे आपल्याला आदत आहे असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा कसा तुमचा देव घेतो